मतदानाला जाऊन येते, लाईनीत उभं राहून मतदान <laughs> करणार आहे. आता पाणी घेतलेलं आहे, सगळं बरोबर पाहिजे ना तिथं, ऊन आहे ना आता, पाणी घेतलेलं आहे. चला, मतदान केल्यावरती तुम्हाला फोन करते, मग तुम्ही या.
ज्येष्ठ नागरिकांची काय सोय आहे का?
ज्येष्ठ बघते, ज्येष्ठ नागरिक जाते आणि काहीतरी करता आली तर सोय पण करते, काय प्रश्न नाही. मी आता गेले तर तास दीड तास थांबणारच आहे तिथे. घराच्यासाठी ज्या पद्धतीने फंक्शन्स असतात, निरनिराळे इव्हेंट असतात, तसा हा देशाचा सण आहे, त्यामुळे आपण छान केलं पाहिजे. पाणी घेतलेलं आहे, गार पाणी आणि ज्यूस पण घेतलेला आहे सोबत. बघू आता किती वेळ लागतो मला यायला, सांगते मी. फोन केला की या तुम्ही. आधार कार्ड घेतलेलं आहे आणि स्लिपही घेतलेली आहे. चला, तुम्हाला गाडी ठेवली आहे, मी चालत जाऊन येते, जवळच तर आहे. प्रमाणे म्हटलं प्रथम वॉकिंग, गार्डन, देव सर्व करावं आणि मग नंतरच जावं, कारण तिकडे तासभर ओळखीची सगळीजणं भेटणार, त्यामुळे मग थांबायला लागणारच आहे. मावशी कुठे गेल्या? चला, मावशी कुठेतरी गेल्या वाटतं. भगवंता मारुतीराया, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. चला, आता इथपर्यंत आलेलीच आहे तर गार्डनमध्ये जाऊन दोन फेऱ्या काढूनच जाऊया, कारण सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे प्रचंड गर्दी आहे. तर मग फेऱ्या काढूया, आधी वॉकिंग करूया. नाश्ता तर झालेला आहेच. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. आज बागेमध्ये कोणीसुद्धा नाही आहे, उशीर झालेला आहे ना, आणि सर्वजणी गेल्या असतील आता आज मतदानाला, त्यामुळे आज बागेत कोणीसुद्धा नाही, मी एकटीच आहे. अशी पण बाग आम्हाला मिळणं किती आम्ही भाग्यशाली आहोत ना. बागेत कुणीही असत नाही, आम्हीच असतो आणि मस्तपैकी बागेचा या निसर्गामध्ये राहून व्यायामही करायचा, स्वतःला फ्रेश करायचं, मनाला फ्रेश करायचं. किती सुंदर आहे ना सगळं, बघा बरं. चला, वॉकिंग करत करतच आज आता मतदान केंद्रावर जायचं ठरवलेलं आहे. मतदान केलं का? सकाळी लवकर केलाय तुम्ही? बघू, दाखवा की. मतदान केलं तुम्ही?
कुठे दाखवा.
बोर्ड दाखवायचे.
हा, बोट दाखवायचा. <laughs> तुम्ही करायचंय.
करून यायला.
मी पण बघूया आता, नंबर लागायला पाहिजे की खूप गर्दी आहे म्हणे.
हो, म्हणजे उन्हामुळे लवकर गर्दी झाली आणि मॅडम सुशिक्षित आले, सुशिक्षित जे आहेत ते नक्की कोणाला विनंती करायला नाही, जे ते आपापल्या गाडीनं आले.
हा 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 हा. नाही नाही, सगळेजण आलेत, पण काही काही म्हाताऱ्या लोकांना गाडी आणायला पाठवायला पाहिजे, पाठवायला पाहिजे.
हा, तेवढं द्यायला पाहिजे. माझ्या मते तरी इथून पुढं हा ट्रेंड मोडेल असं वाटतंय मला.
होय होय, सगळेजण आपापल्या गाडीने येणार.
गाड्या आणून आपापल्या गाडीने येतील
आणि हाच अवेअरनेस आपल्याला पाहिजे होता ना, की आपलं आपण येऊन मतदान करायचं, हे पाहिजे होतं.
पाहिजे. हो हो हो.
छान, मी पण जाऊन आता करून येते बरं का. चला, चांगलं काम चालू आहे हो सगळीकडे, गर्दी बिर्दी छान आहे. हां, आता आतमध्ये किती वेळ उभं राहावं लागते कोणास ठाऊक, होय की नाही?
आता गर्दी बघा.
चला चला,
कुठं करायचं मतदान?
मतदान हे केसरी घालून आलोय तिथं करायचं,
हा, ये बात.
म्हणूनच हे असं सगळं आलेले आहे. कुठं कुठं करायचं सांगायची गरज नाही, केसरीच घालून आलोय.
ते नाही, ते नाही, केसरी नाही, आपण वही आहे. नंबर 2 ना, नंबर हा वही
असं करायचं, असं
असं करायचं.
क्या आपने मतदान दिखाओ हात. Very nice. केला काय दाखवा की मग, केलेलं मतदान दाखवायचं. चला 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 मतदान करायला. केले दाखवा. Very nice. भरपूर गर्दी आहे, गर्दीत उभं राहावं लागणार आहे. अशी पर्स ठेवून जाऊ नका, मोबाईल असतात सगळे. चला मतदानाला आलाय. खूप गर्दी आहे, उत्साह सगळ्यांचा खूप भरपूर आहे आज. तर आता आम्ही एक तासभर तरी आम्हाला बसावं लागणार आहे. झालं तुमचं? किती वय आहे तुमचं? 70
माझं 70च्या एक कमी आहे.
हां, मग त्यामुळे तुमचं लगेचच झालं. 70+ असणाऱ्यांना लगेच घ्यायला. छान छान. बघू हात दाखवा, बोट दाखवा की. हां, व्हेरी गुड व्हेरी गुड.
झाले वोटिंग. मी वोटिंग केले, तुम्ही वोटिंग केले का? केलं का मतदान? Very good, very good. मी पण केलं आहे बघा.
बघितलं.
आता मतदान करून घरी चाललेली आहे. मी मतदान केलं, तुम्ही सुद्धा करा. चला चला, झालं. आमच्या आवडीच्या पंतप्रधानाला आम्ही मतदान केलेलं आहे. माझं झालं की जावा तुम्ही आता. तेच गर्दी असायची. हां, तरी आम्ही 70मधले नव्हतो. 70च्या वरच्यांना लगेच पाठवतात. जावा आता तुम्ही. लगेच आल्या आल्या कशाला ते कपडे बदलायचे. सिनियर सिटीजन म्हणून लगेचच नंबर लागला.